श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला पंचमीचं गाणं म्हणून दाखवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
पांढरी गजाई कातरल पान, गौरीने सईली पिवळा पितांबर. नेसली ग नेसली गेली वारुळाला, वारुळाचा नागराजा धरी पदराला. नागराजा नागराजा आम्ही काय केलं, कुंकवाचं दान आम्हा शंकरानं दिलं. पांढरी गजाई कातरल पान, गौरीने सईली पिवळा पितांबर. नेसली ग नेसली गेली वारुळाला, वारुळाचा नागराजा धरी पदराला. नागराजा नागराजा आम्ही काय केलं, डोरल्याचं दान आम्हा शंकरानं दिलं. पांढरी गजाई कातरल पान, गौरीने सईली पिवळा पितांबर. नेसली ग नेसली गेली वारुळाला, वारुळाचा नागराजा धरी पदराला. नागराजा नागराजा आम्ही काय केलं, जोडव्याचं दान आम्हा शंकरानं दिलं. पांढरी गजाई कातरल पान, गौरीने सईली पिवळा पितांबर. नेसली ग नेसली गेली वारुळाला, वारुळाचा नागराजा धरी पदराला. नागराजा नागराजा आम्ही काय केलं, सौभाग्याचं दान आम्हा शंकरानं दिलं. पांढरी गजाई कातरल पान, गौरीने सईली पिवळा पितांबर. गौरीने सईली पिवळा पितांबर. गौरीने सईली पिवळा पितांबर.
श्री स्वामी समर्थ.